कितीही जोडून ठेवायचं म्हटलं तरीही काही नात्यांची वीण निसटतच जाते आणि यासाठी दुसरं तिसरं काही कारण नसून जबाबदार असतो तो फक्त विश्वास नावाचा धागा. कोणत्याही नात्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकमेकांचा एकमेकांवर असणारा विश्वास. विश्वास हाच एखाद्या नात्यातील श्वास असतो अन जर तोच श्वास डगमगला तर ते नातं कितीही जोडून ठेवायचा प्रयत्न केला तरी एक ना एक दिवस तुटणारच. कोणतंही नातं टिकून राहण्यासाठी एकमेकांमध्ये असणारा विश्वासाचा धागा किती घट्ट आहे यावर त्या नात्याची वीण टिकून राहते. त्यामुळे तुमच्यासाठी एखादं नातं जर खास असेल तर ते टिकून राहण्यासाठी विश्वास असणं खूप गरजेचं आहे. देवाने आपल्यासाठी भलेही पुष्पगुच्छ समोर आणून ठेवला असेल, पण जे मिळवायचं होतं ते मिळालं नाही की आपलं मन मात्र कायम त्या एका फुलातच अडकून राहतं.